नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले इचलकरंजी फाटा ते हातकणंगले रेल्वे पूल रस्त्यावर गटारीचे पाणी येऊन दलदल निर्माण झाली आहे. या दलदलीमुळे मोठमोठे खड्डे पडले असून अपघाताची संख्या वाढली आहे. हातकणंगले सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारामुळे रस्त्यालगत राहणाऱ्या विजयकुमार बागे परिवाराला वेठीस धरण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीतील पन्हाळा, बोरपाडळे वाठार, हातकणंगले, इचलकरंजी, शिरदवाड, शिवनाकवाडी ते राज्याच्या हद्दीपर्यंतचा रस्ता हा राज्य मार्ग क्रमांक 192 आहे. या रस्त्यावरील हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले इथल्या इचलकरंजी फाटा ते रेल्वे पूल दरम्यान बागे मंगल कार्यालयासमोर परिसरातील सांडपाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून अपघाताची संख्या वाढली आहे. उसाचे भरलेले ट्रॅक्टर, ट्रॉली यातून जात असल्याने त्यांचाही अपघात होत आहे. या अपघातामुळे शेकडो जण जायबंदी झालेले आहेत. याबाबत तक्रार केल्यानंतर हातकणंगले सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यालगत राहणाऱ्या विजयकुमार बागे यांना नोटीस पाठवून वेठीस धरले आहे. वस्तुतः बागे यांच्या मंगल कार्यालयातील सांडपाणी अथवा घरातील सांडपाणी हे शोषखड्ड्यात सोडले जाते, पण या परिसरात आणखीन काही नागरी वस्ती असून या वस्तीतील कुटुंबांचे सांडपाणी रस्त्यावर सोडले जात आहे. रेल्वे पुलाचे काम सुरू असताना या परिसरातील गटारीचे काम पूर्ण करणे गरजेचे असताना सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे दुर्लक्ष केले होते. त्या दुर्लक्षाचा फटका आज परिसरातील नागरिकांच्यासह वाहनधारकांना बसत आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम खात्याने तात्काळ सांडपाण्याचे योग्य नियोजन करावे, खड्डे पडलेला रस्ता तात्काळ दुरुस्त करावा, अन्यथा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्कार, मी विजयकुमार भोपाल बागे, राहणार हातकणंगले, मंगलमूर्ती कार्यालयाचा मालक. आमच्या हद्दीत हे जे पाणी साचतं आहे याबद्दल मोरेसाहेब व त्यांचे सहकारी यांनी बऱ्याच वेळ येऊन मलाच त्रास देऊन 3 वेळ आम्हाला नोटीस देऊन 3 वेळ JCBनं सगळं पाक काम करून उलट आहे तसंच पाणी राहिले, एवढ्यापुरतं आम्ही सोय करालो आहे असं म्हटले, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचे पूर्णत्व आणलं नाही. त्यानंतर आता हे जे पाणी साठून आता परत अपघात व्हायलेत, हे व्हायले. आमच्या मंगलमूर्ती कार्यालयाचे मला जे भाडं आहे ते अतिशय कमी मिळायला लागलं आहे. का तर येणाऱ्या गिरायकांना हे पाणी साठलेलं वाईट आहे असं वाटते. त्यांच्या पाठीमागं हे ज्याचं पाणी आहे त्यांच्या पाठीमागं मोठ्या नेत्यांचा हात आहे आणि त्यामुळं मोरेसाहेब व त्याचे सहकारी गप्प बसतात. त्यामुळं माझी एवढीच विनंती आहे की हे पाणी ज्यांचं आहे त्यांनी आपल्या जागेत निचरा करावा किंवा शोषखड्डा काढून त्यांचं त्यांनी वापर करून निर्गस करावं.